राज्यातील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांसाठी एक महत्त्वाचा अपडेट. लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना मिळणार पंचवीस हजार रुपये कर्ज, अर्थमंत्री अजित पवार यांची मोठी घोषणा. हे कर्ज मिळवण्यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून पात्र लाडक्या बहिणींना दर महिने दीड हजार रुपये दिले जातात. याच लाडक्या बहिणींना आता राज्य शासनाकडून कर्ज देखील मिळणार आहे. महिलांना दीड हजार रुपये तर मिळणारच आहेत, परंतु त्याचबरोबर आता कर्ज देखील मिळणार आहे. या संदर्भात राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत माहिती दिली. अजित पवार नेमकं काय म्हणाले नक्कीच बघा, जेणेकरून कोणत्या महिलांना कशासाठी हे कर्ज दिले जाईल याची सविस्तर माहिती तुम्हाला मिळून जाईल. लाडकी बहीण योजनेसाठी पुरेसा निधी निश्चितपणे देत असल्याची माहिती अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली. या योजनेतून दरमहा दीड हजार रुपयांची थेट रक्कम महिलांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येते. म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला महिलांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येतात. महिला सक्षमीकरणाचे एक मोठे पाऊल शासनाने उचलले आहे. लाडकी बहीण योजनेचे खाते उघडलेल्या महिलांना बँकांकडून दहा हजार रुपयांपासून ते पंचवीस हजार रुपयांपर्यंतचे कर्ज दिले जाणार आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजना ही योजना केवळ मदतीची योजना राहणार नाही, तर या योजनेच्या माध्यमातून महिलांचे सक्षमीकरण करण्याबाबतीत एक पाऊल पुढे टाकण्यात आल्याची माहिती अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली. एका वर्षामध्ये सुमारे पंचेचाळीस हजार कोटी रुपये महिलांच्या हातामध्ये जाणार आहेत. या माध्यमातून महिलांना छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी आर्थिक मदत होईल आणि या माध्यमातून महिला सक्षम होतील आणि यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेला देखील हातभार लागेल, अशी माहिती अजित पवार यांनी दिली. त्यामुळे राज्यातील लाडकी बहीण योजनेतील पात्र असलेल्या महिलांना जर काही स्वतःचा छोटा मोठा उद्योग करायचा असेल तर राज्य शासनाकडून दहा हजार रुपयांपासून ते पंचवीस हजार रुपयांपर्यंत मोठी रक्कम कर्जाच्या रूपात मिळणार आहे. महिलांना हे कर्ज मिळेल आणि त्या कर्जातून त्या महिला सक्षम होतील आणि राज्याच्या विकासाला देखील हातभार लागेल, असा विश्वास अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत व्यक्त केला. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना आता लवकरच कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. ज्या महिला हे कर्ज घेण्यासाठी उत्सुक आहेत त्यांनी कमेंटद्वारे नक्कीच सांगा. जेव्हा या संदर्भात काही अटी व शर्ती शासनाकडून ठेवल्या जातील तेव्हा तुम्हाला या संदर्भात सविस्तरपणे अपडेट या चॅनलच्या माध्यमातून दिल्या जाईल. त्यामुळे आम्ही अशा प्रकारे या चॅनलच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील प्रत्येक अपडेट अगदी सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.